शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये अल्पावधीतच संशोधन केंद्रास पीएचडी, शिवाजी विद्यापीठाची मान्यता. तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी संचलित doctor शिवाजीराव कदम कॉलेज ऑफ फार्मसी, कसबे डिग्रज, सांगली या महाविद्यालयात सन दोन हजार चोवीस ते पंचवीसपासून संशोधन केंद्रास पीएचडी शिवाजी विद्यापीठाकडून मान्यता मिळाली आहे. हे महाविद्यालय सन दोन हजार सोळा ते सतरापासून सुरू असून डी फार्मसी, बी फार्मसी व M pharmacy, pharmaceutics, pharmaceutical chemist, pharmacology हे अभ्यासक्रम सुरू आहेत. सदर महाविद्यालयामध्ये समाजोपयोगी संशोधनाचे काम यशस्वीरित्या चालू असून अल्पावधीतच फार्मसी क्षेत्रातील अग्रगण्य महाविद्यालय म्हणून नावलौकिक मिळवला आहे. एम फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी रिल्झोल हे मेंदूच्या दुर्धर आजारावरील महागडे औषध अत्यंत नगण्य खर्चात व नोंद असलेल्या वेळेपेक्षा कमी कालावधीमध्ये यशस्वीरित्या बनवले आहे. तसेच या ठिकाणी मधुमेह व मेंदू विकारावरच्या संशोधनासाठी वेगवेगळी उपकरणे विद्यार्थ्यांच्या सहभागातून तयार करून त्यांची परीक्षणे सुरू आहेत. मधुमेह व मेंदू विकार संशोधनाबाबत महाराष्ट्रात अग्रेसर बनण्याचं उद्दिष्ट ठेवून यशस्वी वाटचाल करत आहे. यावेळी संशोधन केंद्रासाठी विशेष प्रयत्न करून चाललेले कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर डी डी चौगुले आणि प्राचार्य किरण वाडकर यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील व सचिव श्री अजित पाटील यांनी केला. तसेच सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांचा सत्कार महावीर चौगुले यांनी केला. भिलवडी शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षपदी डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार प्राध्यापक डी डी चौगुले यांनी केला. यावेळी संस्थेचे संचालक श्री मिलिंद भिलवडे, प्रशांत अवधूत, नितीन चौगुले व सुदर्शन शिरोटे उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.